बाळासाहेब या ना. बाळासाहेब या, या, या. शांभाऊ. अशा शिवा मग थोडं.
शांतता या नाही शांतता तुम्ही कोण आहे?
या ना, आता सगळ्याला आवाज देता येणार नाही, अशी वा थोडे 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 अशी वा. बाळासाहेब या ना. बाळासाहेब या, या, या. शांभाऊ. अशा शिवा मग थोडे.
शांतता या नाही शांतता तुम्ही कोण आहे?
या ना, आता सगळ्याला आवाज देता येणार नाही, अशी वा थोडे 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 अशी वा.
सर, एकरी शेतकऱ्यांना जो खर्च येतो आहे या खर्चाचं सगळं जर गणित पाहिलं तर आता हे गणित तुम्हाला तुमच्या लक्षात येते की एकरी सव्वीस हजार शंभर रुपये, सव्वीस हजार
वीस हजार शंभर एकरी खर्च आहे आणि उत्पन्न तीन हजार पाचशे रुपये एकरी आहे.
भाव आहे.
दोन क्विंटल, तीन क्विंटल एक क्विंटल, सरासरी एक क्विंटल होऊन राहिलं.
सर, मग अशा परिस्थितीमध्ये फक्त हा विषय येतो की अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी दिवाळी करायची तर कशी करायची? आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून तीन सर आम्ही मागण्या हे केल्या.
Maharashtra त जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे शेती खरडून गेली, पिकांचं अतोनात नुकसान झालं. यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं सरकारचं काम आहे, परंतु सरकार निव्वळ घोषणाबाजी करते आणि फसवे आकडे सांगते, त्यामुळे शेतकऱ्यांची पूर्णतः फसवणूक होत आहे. शेतकऱ्यांच्या आज परिस्थिती दिवाळी करण्याची सुद्धा नाही, त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण जिल्ह्यात यशोमतीताई ठाकूर, आदरणीय बबलू देशमुख, आदरणीय वीरेंद्रभाऊ जगताप या सर्वांच्या नेतृत्वात संपूर्ण जिल्हाभर आज शेतकऱ्यांची काळी दिवाळी आम्ही आज साजरी करू आलो. म्हणून या निमित्तानं सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की जे कंट्रोलमध्ये सुद्धा आपण ज्वारी पाठवली, म्हणून आम्ही चटणी भाकर आज इथं खाऊन काळी दिवाळी साजरी करू केली. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठ सवे शेतकऱ्यांच्या प्रती संवेदनशील आहोत, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, सरकारनं सुद्धा पाठीशी उभं राहावं ही या निमित्तानं आम्ही मागणी केली. आम्ही आम्ही ते पाहत होतो की सुरुवातीला सरकार जे कुटुंब आहेत, गरीब कुटुंब आहेत, राशनधारक आहेत, त्यांची दिवाळी चांगली होण्यासाठी राशनच्या दुकानात तेल, गहू, तुमचं तांदूळ, साखर ह्या सगळ्या वस्तू पाठवत होतं. पण या सरकारनं शेतक शेतकऱ्यांचीच नव्हे तर गोरगरिबाची सुद्धा थटक थट्टा चालवली. कारण आज स- सणाच्या दिवाळी सणाच्या तोंडावर कंट्रोलमध्ये ज्वारी पाठवली आणि ती अ निकृष्ट दर्जाची. सांगतो ना, या शेत या सरकारला पूर्ण जनतेची दिवाळी अंधारात आणि त्यांनी काही हे केलं नाही पाहिजे, म्हणून दिवाळी साजरी केली पाहिजे, याच्यासाठी हा प्रकार आहे.